आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जागतिक तंबाखू विरोधी दिवसानिमित्त ए सी पी एम दंत महाविद्यालयातर्फे धुळे शहरात जनजागृतीसाठी विविध उपक्रम. धुळे येथील जवाहर मेडिकल फाउंडेशनचे ए सी पी एम दंत महाविद्यालयाच्या सामाजिक आरोग्य दंतशास्त्र विभागाच्या वतीने दिनांक एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिवसानिमित्त संपूर्ण धुळे शहरात विविध उपक्रम राबविण्यात आलेत. शिवतीर्थ ते महानगरपालिकेपर्यंत तंबाखूच्या जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महाविद्यालयाच्या सामाजिक आरोग्य दंतशास्त्र विभागाच्या वतीने महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सर्वप्रथम वैधानिक चेतावणी मोहीम हाती घेतली. त्याचाच एक भाग असा आहे की तंबाखूजन्य पदार्थांवर पंच्याऐंशी टक्के ठळकपणे दिसणारे तंबाखू विरोधी चित्र असायला पाहिजे. धुळे येथील bus stand, railway station, civil hospital, Shivtirth, A C P M दंत महाविद्यालय अशा विविध ठिकाणी ही जनजागृती काढण्यात आली व तंबाखू विरोधी पथनाट्य देखील सादर करण्यात आले. या सर्व उपक्रमांना जवाहर मेडिकल फाउंडेशनचे चेअरमन माजी आमदार श्री कुणाल बाबा पाटील, धुळे ग्रामीण सचिव डॉक्टर ममता पाटील, सहसचिव संगीता पाटील, ए सी पी एम दंत महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण डोडामणी, सामाजिक आरोग्य दंतशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर प्रशांत विश्वकर्मा यांचे मार्गदर्शन लाभले.
दिनांक एकतीस मे, जगभरात एकतीस मे हा जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर याच दिवसाचं जे आहे हेतू साधून आमचं महाविद्यालय ए सी पी एम दंत महाविद्यालयाच्या सामाजिक आरोग्य दंतशास्त्र विभागाच्या वतीने आम्ही रॅली व वेगवेगळे उपक्रम कॉलेजमध्ये सुद्धा राबवले आहे तंबाखूच्या जनजागृती करण्यासाठी. या सगळ्या उपक्रमांसाठी आम्हाला आमचे संस्थेचे चेअरमन माननीय आमदार कुणालबाबा पाटील, secretary doctor Mamata Patil madam, director Sangeeta Patil madam, आमचे डीन डॉक्टर अरुण डोडामणी सर, डॉक्टर प्रशांत विश्वकर्मा सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे उपक्रम आम्ही येथे राबवत आहे. दरवर्षी जागतिक आरोग्य संघटना संघटनेकडनं एक थीम ठेवली जाते. तसं याच दोन हजार पंचवीस या वर्षाची थीम आहे "Bright Products, Dark Intention, Unmasking the Appeal", म्हणजेच उज्ज्वल उत्पादने, गडद उद्देश आणि आकर्षणाचा पर्दा फाश करणे. आजकालची जी अ, युवा पिढी तंबाखूच्या अधीन झाली आहे, त्यांच्यामध्ये जनजागृती करून आत्तापासूनच ती सवय बंद केली तर पुढे जे आहे त्यांचं आयुष्य निरोगी राहील.
आता या वर्षी आम्ही एक अ, महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतामध्ये सर्वप्रथमच वैदिक चेतावणी मोहीम म्हणून सुरू केलेली आहे. स्टॅच्युटरी वॉर्निंग कॅम्पेन त्याला आम्ही म्हणतो. तर या मोहिमेचा उद्देश असा आहे का जे पण तंबाखू उत्पादन करणाऱ्या कंपनी आहे, त्यांनी त्या पॅकेटवरती किमान पंच्याऐंशी टक्के तरी जे आहे त्याच्यावरती ती वॉर्निंग, ती चेतावणी जी आहे दर्शवली पाहिजे. बऱ्याच कंपनी जे आहे असे ब्लर इमेजेस टाकतात का त्याच्यामुळे जे आहे त्याची जशी पाहिजे तशी जनजागृती होत नाही. तर ह्या ह्या वर्षी आम्ही हा एक विशेष मोहीम हाती घेतला आहे आणि पूर्ण जे आहे महाराष्ट्रभर, पूर्ण भारताभर जे आहे ही मोहीम पुढे राबवण्याचा आमचा मानस आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.